नाशिकमध्ये येत्या रविवार दिनांक अकरा जानेवारी रोजी होणारी नाशिक मराठा विद्याप्रसार मॅरेथॉन दोन हजार सव्वीस ही स्पर्धा यंदा सर्व विक्रम मोडणार असल्याचा विश्वास मविप्र संस्थेचे सरचिटणीस तथा आयोजन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी व्यक्त केला आहे. मराठा विद्याप्रसारच्या मध्यवर्ती कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी मराठा विद्याप्रसारचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, अमित बोरसे, विजय पगार, शिक्षणाधिकारी प्राध्यापक doctor Bhaskar Dhoke, doctor Nitin Jadhav, D D Jadhav, Shashikant Mogal, प्राचार्य डॉक्टर कल्पना अहिरे, क्रीडा अधिकारी डॉक्टर मीनाक्षी गवळी, हेमंत पाटील यांच्यासह आयोजन समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. Run for health and build the nation या ब्रीदवाक्याखाली होणारी दहावी राष्ट्रीय व पंधरावी राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा पहाटे साडेपाच वाजता गंगापूर रोडवरील मराठा विद्याप्रसार मॅरेथॉन चौक येथून सुरू होणार आहे. ऑलिम्पिक कांस्यपदक विजेते कुस्तीपटू योगेश्वर दत्त यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या स्पर्धेसाठी आतापर्यंत चार हजारांहून अधिक स्पर्धकांनी नोंदणी केली असून विजेत्यांसाठी साडेआठ लाख रुपयांची भरघोस बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. R F I D digital प्रणाली, फन रन आणि सामाजिक जनजागृती उपक्रम ही स्पर्धेची वैशिष्ट्ये असून नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन द्यावे, असे आवाहन मराठा विद्याप्रसारच्या वतीने करण्यात आले आहे.
त्या अकरा तारखेला नाशिक एम व्ही पी मॅरेथॉनचं आयोजन करण्यात येणार आहे. या दिवशी सर्व नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं या निमित्तानं मी आवाहन करतो. खऱ्या अर्थाने गेल्या पंधरा वर्षापासून या स्पर्धांचं आयोजन आपल्याकडे नाशिकमध्ये होतं आहे आणि दरवर्षी याला मिळणारा जो प्रतिसाद आहे तो अतिशय चांगला आहे. यावर्षी आत्तापर्यंत चार हजारपेक्षा जास्त लोकांनी या मॅरेथॉनकरता नोंदणी केलेली आहे. बेचाळीस किलोमीटरचं फुल मॅरेथॉन, त्याचबरोबर एकवीस किलोमीटर हाफ मॅरेथॉन, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटरचा फन रन अशा प्रकारे वेगवेगळ्या गटांमध्ये या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याकरता अनेक स्वयंसेवक, शिक्षक, विद्यार्थी आणि आमचे एन सी सी आणि एन एस एसचे विद्यार्थी यांचं मोठं योगदान आहे. पोलीस यंत्रणेचा मोठा सहकार्य आहे. त्याचबरोबर आमची वैद्यकीय टीम असेल, या मॅरेथॉनच्या रूटमध्ये काम करणारे सगळे स्पंजिंग किंवा पाणी देणारे स्वयंसेवक असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने या स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडतील अशी मला खात्री आहे. योगेश दत्ता हे ऑलिम्पियन जे आहेत कुस्तीगीर, त्या त्यांना आम्ही प्रमुख अतिथी म्हणून बोलवलेलं आहे. तर या स्पर्धांकरता जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावं असं या निमित्तानं मी आवाहन करतो.
Run for health and build the nation असं या स्पर्धेचं ब्रीदवाक्य आहे आणि त्या दृष्टीने नागरिकांनी स्वतःचा फिटनेस चांगला ठेवावा आणि पर्यायाने देशाची उन्नती करावी असा विचार याच्यातनं मांडलेला आहे. याचबरोबर अनेक वैचारिक प्रबोधनसुद्धा विद्यार्थ्यांच्या माध्यमातून होणार आहे. वृक्ष संवर्धन असेल, प-, प्रदूषण असेल, या बाबतीमध्ये सुद्धा जनजागृती होणार आहे. तर माझी विनंती की जास्तीत जास्त नागरिकांनी या स्पर्धांमध्ये आपला सहभाग नोंदवावा.
आपण मतदान.